पुसद शहरातील अतिक्रमण रुपी मांजराच्या गळ्यात कोण मायचा लाल घंटा बांधणार? पुसद शहर हद्दीतील नगर परिषद व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले आहे. सोबतच रस्त्यांवर अवैध वाहतूक करणारी प्रवासी वाहने, ट्रॅव्हल्स, शहरात धावणाऱ्या शेकडो प्रवासी ऑटोने मांडलेला उच्छाद पाहता यावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणाच अस्तित्वात नाही असे वाटते. अशा स्थितीत रस्त्यांवर वाहने चालवितानाच नव्हे तर पायी चालताना देखील नागरिकांच्या मन व मेंदूवर ताण असतो. दुसरीकडे नगरपालिका, पोलीस वाहतूक शाखा, महसूल व सार्वजनिक बांधकाम विभाग याविरुद्ध कारवाई का करीत नाही हे न उलगडणारे कोडे आहे. कदाचित 3 वर्ष सुखाने नोकरी करून नव्या गावी जाण्याचे अंगवळणी पडल्याने अधिकारी वर्ग चमडी बचाव धोरण अवलंबत असतील. दरम्यान मागील 3 वर्षापासून नगर परिषदमध्ये प्रशासन राज आहे. त्यामुळे नागरी समस्या जाणून घेऊन त्या सोडविणाऱ्या नगरसेवकांअभावी या समस्या वाढत आहेत. तर दुसरीकडे मतांच्या स्वार्थापायी राजकीय वरदहस्तामुळे अतिक्रमण फोफावले आहेत. त्यामुळे राजकीय नेत्यांकडून अतिक्रमण हटविण्याची मागणी होणे दुरापास्त नाही म्हणता काही महिन्यांपूर्वी शिवसेना शिंदेतर्फे वाढत्या अतिक्रमणावर कारवाई न झाल्यास शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. सुमारे 7 महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटला तरी त्यांचे आंदोलन कागदावरच आहे. नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारकडून राज्यमंत्री झालेले इंद्रनील नाईक यांना सत्कार समारंभ व मंत्रिमंडळ बैठकीतूनच उसंत नाही. यापूर्वी देखील नाईक परिवाराने अतिक्रमण सारख्या समस्या सोडविण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही. भाजप देखील अतिक्रमण समस्यांबाबत मित्रपक्ष राष्ट्रवादीची अडचण होऊ नये म्हणून कदाचित बोटचेपी भूमिका घेत आहे. खरे तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना ठाकरे व राष्ट्रवादी शरद पवार यांनी मतदारसंघातील सर्वच समस्यांवर रान उठवण्याची गरज होती. मात्र विधानसभा निकालानंतर महाविकास आघाडी कोमात गेली आहे. शिवसेना खासदार संजय देशमुख यांना दिल्लीशी निगडीत समस्या पाहिजे असल्यामुळे कदाचित गल्लीचा विषय असलेल्या पुसदच्या अतिक्रमणाकडे ते दुर्लक्ष करत असतील. जनता देखील केवळ स्मशान वैराग्य आल्यासारखं काही घटना झाली तरच समाज माध्यमावर व्यक्त होऊन कामाला लागतात. त्यामुळे अतिक्रमण रुपी मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्यासाठी पुसदकरांची काळजी करणारा मायचा लाल लोकप्रतिनिधी किंवा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची वाट पाहावी लागणार आहे.